Sangli Shivaji मंडईजवळील वाल्मिक मित्र मंडळाची गतवर्षीची गणेशमूर्ती विसर्जन करताना आदित्य अजय रजपूत वयवर्ष 16, अक्षय मनोज बनसे वयवर्ष 18 हे दोघे युवक गुरुवारी सायंकाळच्या सुमारास सरकारी घाटाजवळ नदीपात्रात बुडाले होते आणि त्यापैकी आदित्य रजपूत याचा मृतदेह अंकली परिसरातील नदीपात्रात सोमवारी सकाळी आढळून आला. गतवर्षाची गणेशमूर्ती विसर्जित करण्यासाठी मंडळाचे कार्यकर्ते मूर्ती घेऊन विसर्जन करण्यासाठी गुरुवार दिनांक 5 रोजी सरकारी घाटावर सायंकाळी 5 वाजता आले होते. तेव्हा जवळपास 4 फुटाची मूर्ती घेऊन 6 जण नदीपात्रात उतरले. धरणातून पाणी सोडल्यामुळे पाण्याची पातळी वाढली असून पाण्याला धार होती. परिणामी विसर्जन करून परतताना तिघेजण पाण्यात बुडाले. त्यापैकी तेथे असणाऱ्या एका मच्छीमाराने बुडणाऱ्या राज चव्हाण याला बाहेर काढले. मात्र आदित्य आणि अक्षय भोवऱ्यात अडकल्याने बुडाले. दरम्यान अक्षय बनसे याचा मृतदेह रविवारी सकाळी अंकली परिसरात आढळून आला. रेस्क्यू टीमने रविवारी सायंकाळपर्यंत शोध मोहीम राबवली, मात्र अंधार पडल्याने शोध मोहीम थांबवण्यात आली होती. सोमवारी सकाळी पुन्हा शोध घेण्यात आला. त्यावेळी अंकली परिसरातच शेतमळीत बुडालेल्या आदित्य रजपूत याचा मृतदेह आढळून आला. Bureau report, SBN Marathi, Sangli.